तर जाळ पण सोडायला घेतलेलं आहे मी आणि इथून असा राऊंड या साईडला करणार आहे आपण. तर बघा आपल्या जाळ्याला मासे पण अडकलेले आहे. इथं एक आहे आणि या साईडला पण आहे. इथं कोळस मासा आहे आणि इकडे चिलापी होती, ही चिलापी मासा आहे आणि अजून आहेत या साईडला. तर भरपूर असे मासे अडकलेले आहे आपल्या जाळ्याला आहे, बघा दिसत असेल तुम्हाला. तर बघा चिलापी मासे जबरदस्त असे मासे पडलेले आपल्याला इथं अडकले. काही मासे साफ केलेले आहे या साईडला आणि हा कोळस मासा आहे आणि इथं बारखानले मासे आपले आणि हा कोळस मासा आणि या साईडला चिलापी आणि खेकडा आहे. तर सगळं मिक्स आहे
आणि पाणी पण टाकून घेतलेलं आहे आणि शिजत तोपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे.
आणि उकळी पण आलेले आहे कालवणाला आणि पूर्णपणे आपलं कालवण शिजलेलं आहे आता आणि मस्त असं दिसतंय.
तर मीठ टाकून घेतोय.
हाय मित्रांनो, माझं नाव Kanhu Waghmare आणि तुम्ही बघत आहात Kanhu Waghmare fishing and cooking channel. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ असा धमाल होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मजा येणार आहे आपल्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे मासे पकडणार आहे, तर बघत राहा आपला चॅनल. तर मित्रांनो, आज आपण इथं मासे पकडणार आहे या साईडला. तर इथं आपण असा जाळ्याचा राऊंड करून मासे पकडणार आहे. आजचा व्हिडिओ जबरदस्त असा होणार आहे आपला आणि वेगवेगळे मासे पकडण्याचा आपण प्रयत्न करणार आहे, आपल्याला भेटतात की नाही ते मासे. तर त्याच्या आधी आपण कपडे बदलून घेणार आहे, पाण्यातले कपडे वेगळे असतात आपले. तर इथं सोनाली बसले आहे आणि रियान आहे. तर इकडे सोनाली आणि रियान बसला आहे आणि भात खात येतो रियान आता. या साईडला आपली जाळी आहे, जाळी आणि टोपे इकडं, आणि हे कपडे इकडं आपले पाण्यामधले घालायचे. तर हे घालून उतरणार आहे आपण पाण्यामध्ये आणि जाळ्याचं राऊंड करणार आहे आपण इथं. तर बघू आपण मासे भेटतात की नाही ते. तर मित्रांनो, आपण टोप पण घेतलेले आहे आणि एक जाळ आहे. तर हे जाळ आहे आपलं, आपण याने राऊंड करणार आहे इथं पाण्यामध्ये आणि आपलं एक जाळ याच्यामध्ये पिशवीमध्ये. तर बघूया आपण आधी आणि आपण ठेवणार आहे ते मासे कोंडून. तर बघूया आपण आपल्याला भेटतात की नाही ते. तर जाळ पण सोडायला घेतलेलं आहे मी आणि इथून असा राऊंड या साईडला करणार आहे आपण. या साईडला असा राऊंड करून आपण मासे पकडणार आहे. तर चला आधी जाळ सोडून घेऊया आपण.
तर आता आपण हे बारकं जाळ सोडणार आहे. तर बघू आपण बारकांले मासे भेटतात की नाही ते आपल्याला. आज वेगवेगळ्या माशांची रेसिपी बनवणार आहे आपण. तर जाळं पण काढून आणलेलं आहे मी आणि बारखानले मासे दोन तीन, तर ती सोनाली काढून घेत आहे आता. तर इथं एक आहे आणि हा एक आहे जाळ्याला, आणि याच्यामध्ये असते ना अजून, तर ते दाखवतो तुम्हाला. आणि इकडं टोपी आपली, आणि तिथं आपण जाळ्याचा राऊंड केलेला आहे. त्या जाळ्याला मासे पण अडकलेले आहे, तर ते तुम्हाला दाखवणार आहे मी, तर बघत राहा. आणि मस्त असं लोकेशन आहे या साईडला, मस्त दिसतंय. याच्यामध्ये मासे आहे, ती सोनाली काढून घेईन तोपर्यंत. आपल्या जाळ्याला अडकले ती मासे दाखवतो तुम्हाला मी. तर पाण्यामध्ये आलेलो आहे मी आणि या साईडला आपली जाळी आहे, तर तुम्हाला दाखवतो जाळ्याला मासे अडकले ते दाखवतो तुम्हाला. तर बघा आपल्या जाळ्याला मासे पण अडकलेले आहे. इथं एक आहे आणि या साईडला पण आहे. इथं कोळस मासा आहे आणि इकडे चिलापी होती, ही चिलापी मासा आहे आणि अजून आहेत या साईडला. तर भरपूर असे मासे अडकलेले आहे आपल्या जाळ्याला. तर इकडून आपलं जाळं आहे सगळं टाकलेलं, आणि इथं आपल्या जाळ्याला मोठ्या साईजचे चिलापी मासे आहे, तर ते तुम्हाला दाखवतो. तर दोन आहे, इथं दोन आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. आणि या साईडला पण आहे अजून. तर बघा चिलापी मासे जबरदस्त असे मासे पडलेले आपल्याला इथं अडकल्यात. अजून या साईडला पण आहे. तर सोनाली इकडं आहे आणि मासे साफ करून घेत आहे ते आता. आणि काय एक मासे साफ केलेले आहे या साईडला. आणि हा कोळस मासा आहे आणि इथं बारखानले मासे आपले, आणि हा कोळस मासा, आणि या साईडला चिलापी आणि खेकडा आहे. तर सगळं मिक्स आहे. तर मिक्स याची रेसिपी बन रेसिपी बनवणार आहे आपण आज.
आणि आपले मासे साफ करून झालेले आहेत.
आणि सोनाली इकडं मासे धुवायला गेली आहे.
तर इथं धुते ती आणि इकडून पाणी येतंय बघा, सगळं झिरपून पाणी येतंय मस्त असं. आणि इथं सोनाली धुते मासे
ती टाकल्याने
आणि पूर्ण मासे धुवून घेतलेले आहे एकदम स्वच्छ. तर चिलापी मासे आहे या साईडला आणि बारखानले मासे आणि इथं कोळस मासा आहे, कापून घेतलेले आहे सगळे मासे. आणि इथं खेकडा आहे आणि या साईडला चुलीवर कढई पण ठेवून घेतलेले आहे आपण. आणि कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. तर मस्त कांदा भाजून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण मस्त भाजलेले आहे. आणि आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे आपण. तर तेल टाकते सोनाली आणि तेल पण टाकून घेतलेलं आहे. आणि सोनाली आहे इकडं आणि रियान पण आहे. तर आज आम्ही तिघं जण आलेलो होतो नदीवरती आणि रिया घरी राहिलेले आहे आज. आणि तिघं जण आलेलो आहे आम्ही, सोनाली, रियान आणि मी. तर इथं आपण मसाले काढून घेतलेला आहे. तर माशाचा मसाला आणि कांदा मसाला, मिरची पावडर आणि हळद, तर एवढे मसाले आपण काढून घेतलेले आहे. आणि आपल्याला ते आता याच्यामध्ये टाकायचे आहेत.
आणि हळद टाकली.
आणि आता मासे टाकून घेते सोनाली. तर याच्यामध्ये सगळे मिक्स मासे होते, बारखानले आणि चिलापी मासे आणि कोळस मासा आणि एक खेकडा. तर मिक्स याचा आपण कालवण बनवलेला आहे. तर बघू आपण कसं होतंय ते कालवण आपलं. आणि पाणी टाकून घेतोय आम्ही आता. आणि पाणी पण टाकून घेतलेलं आहे आणि शिजत तोपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर उकळी आल्यानंतर आपण मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यावरून आता कोथिंबीर टाकून घेतोय थोडी. आणि उकळी पण आलेली आहे कालवणाला आणि मीठ टाकून घेतोय. मीठ पण टाकून घेतलेलं आहे. तर थोडं हलवून घ्यायचं आहे, मीठ लागायला पाहिजे. तर पूर्णपणे आपलं कालवण शिजलेलं आहे आता आणि मस्त असं दिसतंय. तर जेवण पण वाढून घेतलेलं आहे आपण आता आणि जेवणार आहे आता. तर तुम्ही पण जेवायला या. मस्त असं झालेलं आहे आपलं कालवण.